नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा Majhi Shala YouTube चॅनलवर स्वागत आहे.
माणूस म्हणून जगायला शिकवणारा खरा गुरु मधुरा वेलणकर-साटम. आपल्या आयुष्यात आज जन्मभर गुरु मानावं अशी फार थोडी माणसं असतात. त्यात माझे आईबाबा आहेत. आई रजनी वेलणकर घरी आणि शाळेत अशी दोन्ही ठिकाणची माझी गुरु आहे. माझे बाबा ज्येष्ठ अभिनेते प्रदीप वेलणकर हे एक आदर्श व्यक्तिमत्व. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, पण आधी चांगले माणूस म्हणून वागायला शिका, प्रामाणिक रहा, अशी संस्कारांची शिदोरी देताना ते माझे आयुष्य, अभ्यास आणि अभिनयाच्या करिअरचे पहिले गुरु झाले. मी अभिनयाचं प्रचलित अर्थानं कुठंही शिक्षण घेतलेलं नाही. विविध टप्प्यांवर अनुभवातून शिकत गेले. काम करताना अनेकांकडून कळत नकळत शिकत गेले. काय करायचं ते काहींनी शिकवलं, तर काय करायचं नाही हे काहींकडून शिकायला मिळालं. माझे सासरे ज्येष्ठ अभिनेते शिवाजी साटम यांच्याकडून खूप शिकले. तेही गुरुस्थानी आहेत. या माझ्या तिन्ही गुरूंचा 70 ते 75व्या वर्षातही काम करण्याचा उत्साह, उमेद, ऊर्जा शिकण्यासारखी आहे. चांगला माणूस होण्यासाठी ते सतत शिकवतच राहत आहेत आणि तुम्ही शेवटपर्यंत शिकत राहिलं पाहिजे अशी शिकवणही देतात. भूमिका कोणतीही करा, परंतु तुमच्या आयुष्यावर त्याचा परिणाम होऊ देऊ नका. आपलं स्वतंत्र अस्तित्व जपा, ही मोलाची शिकवणही त्यांनी दिली. अभिनेत्री समीरा गुजर ही माझी चांगली मैत्रीण. माझ्यापेक्षा वयानं लहान आहे, तरीही मी तिच्याकडून खूप काही शिकते. आम्ही एकत्र काम करत असताना तिचा अभ्यास, संशोधन हे तर शिकण्यासारखं आहेच. हे सगळं मांडण्याची पद्धत, विनयशीलता असं खूप काही घेण्यासारखं आहे. मैत्रीण असली तरी मनाच्या कोपऱ्यात कुठंतरी गुरु म्हणून तिच्याबद्दल आदर आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्यापेक्षा वयानं खूप लहान असणारी ग्रीषा माझी आध्यात्मिक आणि योग गुरु आहे. तिच्याकडूनही मी खूप काही शिकले. त्याचा उपयोग मला अभिनय करतानाही होतो. माझे पती अभिजित साटम हे माझे अतिशय जवळचे मित्र. या क्षेत्रात त्यांच्यासारखा माणूस नाही पाहिला. त्यांच्याकडून मी पावला पावलाला शिकत असते. माझा हात पकडून मला पुढं नेण्याची ताकद त्यांच्यात आहे. माझ्या ज्ञानातही ते सतत भर घालत असतात.
आपली मुलं आपल्याला काही ना काही शिकवतच असतात. माझा मुलगाही मला काही ना काही सांगत असतो. आपली सर्वात जास्त परीक्षा आपली मुलंच घेत असतात. त्यातून तुम्ही उभे राहता ते महत्त्वाचं आहे. माणूस म्हणून जे सदैव आपल्याबरोबर राहू शकतात आणि आयुष्यभर आपली साथ देतात, अडचणीच्या वेळी मार्ग दाखवतात, ते खरे गुरु.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचा भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया लवकरच पुढच्या भागात.